नमस्कार मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत दुधीची भाजी. हिवाळ्यामध्ये काही भाज्या इझिली अवेलेबल असतात, त्यातली एक फळभाजी म्हणजे दुधी. दुधी इथे आपण कट करून घेणार आहोत. सर्वांची पद्धत वेगळी असते कट करून घ्यायची. मी इथे मी कशी नेहमी बनवते दुधीची भाजी ते मी तुम्हाला सांगते. सुरुवातीला दुधी जेवढा लांब असेल त्याचे असे इझिली सालटे काढता येईल असे कट करून घेऊया. इथे माझ्या दुधीचे चार कट कट झाले आहेत, त्याचे हळूहळू आपण सालटे काढून घेऊया. मी तुम्हाला एक पीस दुधीचा कट करून दाखवते मी कशी करते त्या पद्धतीने. बाकी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकता. मी या प्रकारे सर्व दुधीची सालटे काढून झाले आहे. शक्यतो मी दुधीच्या बिया असतात ते खाणं टाळते, तर तुम्ही जर ते ॲड करून खात असता जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही नका काढू, पण मी दुधीच्या बिया काढून त्यांना बनवत असते. तर मी दुधीच्या बिया काढून टाकल्यात आणि छोटे छोटे अगदी बारीक बारीक काप करून घेतलेत. आणि हे दुधी मी थोडा वेळ पाण्यात भिजत ठेवते. सोबतच मी इथे कांदा, टमाटर आणि मिरची उभी थोडीशी कापून घेतली आहे. आणि आता आपण चला दुधीची भाजी बनवूया अगदी सोप्या पद्धतीने. तर मी एका कढईमध्ये तेल ॲड करून घेतलं आहे. तेल जसं आपण ॲड करेल तसं मोहरी आणि कढीपत्ता घ्यायचा आहे. कॅमेरा ऑफ झाला होता म्हणून थोडासा कढीपत्ता ब्राऊन झाला आहे. सोबतच यात कोकम ॲड करणार आहोत. कोकम एक वेगळीच टेस्ट लागणार आहे. सोबतच यात आपण कांदा टमाटर ॲड करून घेणार आहोत आणि ह्याला छान तेल सुटेपर्यंत आपण ह्याला छान परतून घेणार आहोत. तर हे परतून झालं आहे. सोबतच आपण यात आलं लसूणची पेस्ट ॲड करणार आहोत. आलं लसूण पेस्ट आणि कांद्याने कांदा टमाटर एकत्र ॲड केल्याने ते छान प्रकारे एकजीव होतं आणि ते छान चवही देतं. सोबतच आपण यात घरातले जे मसाले असतात ते ॲड करून घेऊया. हळद, कांदा लसूण मसाला, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ ॲड करून घेणार आहोत आणि त्याला एकजीव करून घेणार आहोत. छान प्रकारे ह्याला एकजीव करून घ्यायचं आणि ह्याला जवळ चमच्याने आपल्या तोडत राहायचं आहे, म्हणजे लवकरात लवकर तम कांदा टमाटर हा गळून जाईल, शिजेल. तुम्ही बघू शकता कांदा टमाटर इथे मस्त असा मिक्स झाला आहे आणि ह्याला छान असं तेलही सुटलं आहे. मी तुम्हाला जवळही दाखवलं आहे. अशा प्रकारे आपलं भाजीचा मसाला रेडी आहे. सोबतच आपण आता यात जी दुधी आपण कट करून घेतली होती, जी भिजत ठेवली होती, ती धुवून घे घेऊन यात ॲड करून घेऊया. सोबत यात मी एक सिक्रेट मसाला म्हणजे सब्जी मसाला ॲड केला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चिकन मसालाही ॲड करू शकता, पण ॲक्च्युली सब्जी मसाल्याने याला इतकी मस्त अशी चव येईल की तुम्ही भाजी खाऊन नक्कीच माझे नाव काढता. तर सब्जी मसाला ॲड करून ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे. दुधी शिजायला अगदी पाच ते दहा दहा मिनटं लागतील कमीत कमी. झाकण काढून वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता जवळजवळ दहा मिनटाच्या आतच ही भाजी आपली छान अशी गळून गेली आहे. कलरही चेंज झाला आहे. कलर चेंज झाला आणि दुधी मी कट करून तुम्हाला एक दाखवते. दुधी मी ते चमच्यामध्ये घेतला आणि हा इझिली कट होतोय, म्हणजे ऑलमोस्ट आपली दुधीची भाजी झालीच आहे. तर दुधीची भाजीवर थोडीशी कोथिंबीर टाकून गरमागरम ही दुधीची भाजी गरमागरम डाळ भातासोबत खा, इतकी टेस्टी लागेल ना खरंच. तर ही दुधीची भाजी कधी बनवताय? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.